New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरासाठी राज्य शासनाने अमृत 2.0 अंतर्गत मंजूर केलेली सुळकूड उद्भव दूधगंगा पाणी पुरवठा योजनेची तातडीने प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी लक्ष घालावे, अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात औचित्याच्या मुद्द्यावर बोलताना केली. आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच सभागृहात बोलताना आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी सुळकूड पाणी प्रश्नावर आवाज उठवत आपल्या कामकाजाची झलक दाखवून दिली आहे. राज्य शासनाने अमृत 2.0 अंतर्गत 160.84 कोटीची सुळकूड उभद दूधगंगा पाणी पुरवठा योजना मंजूर केलेली आहे. परंतु नदीकाठावरील ग्रामस्थांच्या विरोधामुळे या योजनेचे काम प्रलंबित राहिले आहे. या योजनेच्या कामाची निविदा प्रक्रियासुद्धा झाली असून केवळ विरोधामुळे कामाची अंमलबजावणी होत नाही. वस्त्रनगरी इचलकरंजीला मुबलक व स्वच्छ पाण्याची गरज असल्याने सुळकूड योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. याच सुळकूड योजना संदर्भात आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात आवाज उठविला. आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी वस्त्रनगरी इचलकरंजी हे उद्योगाचे प्रमुख केंद्र असून औद्योगिक पसारा वाढत चाललेला आहे. तसेच उदरनिर्वाहाच्या निमित्ताने राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक कुटुंबे या ठिकाणी वास्तव्यास आहेत. त्यामुळे कष्टकरी कामगारांची संख्या लक्षणीय आहे. औद्योगिकीकरण आणि वाढती लोकसंख्या लक्षात घेता या शहराला पिण्याच्या पाण्याची गरज आहे. सुळकूड योजना मंजूर असून त्यासाठीची निविदा प्रक्रियाही करण्यात आलेली आहे. परंतु योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्यास विलंब होत आहे. त्यामुळे वस्त्रनगरीची गरज लक्षात घेऊन मुख्यमंत्री महोदयांनी तातडीने सुळकूड योजना संदर्भात बैठक घेऊन ही योजना मार्गी लावावी, अशी मागणी केली.
इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न फार गंभीर होत चाललाय. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला औचित्याच्या मुद्द्यावरती आपल्याला औचित्य या आपल्याला सांगू इच्छितो की इचलकरंजीला अमृत 2.0च्या माध्यमातून योजना मंजूर झाली आहे आणि त्याची साधारण रक्कम 1 कोटी 160.84 कोटी रुपये ही एवढी आहे. सुळकूड पाणी योजना ही इचलकरंजीला गरजेची आहे का? हो, गरजेची आहे. आणि या योजनेला या ठिकाणी बरेच वर्ष याचा टेंडर काढूनही ही योजना अजून चालू झाली नाही आहे. या योजनेच्या माध्यमातून इचलकरंजीला आम्हाला पिण्याच्या पाण्याची गरज त्या ठिकाणी भागणार आहे. या ठिकाणी मी मुद्दामना आपल्याला या ठिकाणी आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी या ठिकाणी त्यांना विनंती करू इच्छितो की या माध्यमातून आपण या ठिकाणी तातडीनं बैठक बोलून आपण या प्रश्नाला अतिशय गांभीर्यपूर्वक मार्गी लावावं आणि त्याच्यामध्ये लक्ष घालून पिण्याचा इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावावा ही आपल्या माध्यमातून विनंती करतो.
श्री.